ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी सकाळी सकाळी तुम्हाला अशी इंडियन ड्रेसमध्ये दिसत आहे, त्यामागचं कारण असं आहे की आज आहे शनिवार आणि आम्ही शनीच्या दर्शनाला जात आहोत. तर मंदिरात जाताना इंडियन कपडे घातलेलेच बरे नाही का. घर वगैरे सगळ्यात पहिले क्लीन केलं, नंतर आंघोळ वगैरे करून देवांची पूजा वगैरे छान अशी करून झालेली आहे. अजून मी काही खाल्लेलं नाही आहे. सकाळचे पुष्कळ किती वाजले, 11 वाजले का रे? 11 वाजत आले, परंतु मी काही खाल्लेलं नाही आहे. म्हटलं एकदा मंदिरातून जाऊन येऊ आणि मग आल्यानंतर बघू खायचं काय आहे. तर चला आता मी आणि प्रशांतजी आम्ही जात आहोत शनी मंदिरात दर्शनाला. पावसाळाच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. पाऊस पडून गेला आहे, आत्ता थांबला आहे, परंतु रोड ओले दिसत आहे. रोडवरती पाऊस पडलेला आहे. बाहेरचा जो एरिया आहे म्हणजे आजूबाजूचा सर्वच एरिया अशा टाईपचा आहे, अशा पद्धतीचा आहे. आणि आमच्या घरातनं निघून काहीतरी 5-10 मिनिटावरच हे बघा श्री शनेश्वर हनुमान मंदिर आहे, बरंच मोठं. इथे आम्ही आलेलो आहोत दर्शनाला.
बरं झालं फोर व्हीलरमध्ये आलो, कारण की परंतु पाऊस सुरू झालेला आहे. आणि इथे आणि बघा, इथे मस्तपैकी गाई बांधलेल्या आहे. गाईची शिंग बघितली का? बापरे, शिंग बघूनच भीती वाटते. आणि गाय ती बिचारी एकदम शांत उभी आहे. ही मुलगी इथे गायींसाठी लाडू बनवते, पण तिचं म्हणणं गाई खाणार नाही आता, त्यांनी खूप खाल्ले सकाळपासून. लोक तिच्याकडून लाडू विकत घेतात आणि गाईला खाऊ घालतात. चंदी याला आमच्याकडे चंदी 5 रुपयाला एक लाडू विकते ती.
5 रुपयाला एक लाडू.
कुठे आमचं छान असं दर्शन करून झालं, इवन गोमातेचंही दर्शन करून झालं. आणि हो, 2-3 मैत्रिणींनी असं सांगितलं की माझ्या डोळ्यांना फक्त सूज असते, तर मी ते डॉक्टरांना दाखवून घ्यायला पाहिजे. परत खूप वर्षांपासून म्हणजे झोपेतनं उठल्यानंतर सकाळी बराच वेळ असते स्वेलिंग आणि मग बराच वेळ लागतो त्याला नॉर्मलाइज व्हायला. इवन आता बराच वेळ झालाय तरी मला अजूनही जाणवते आहे सूज. तरी पण तुम्ही म्हणता तर एखाद्या वेळेस मी नक्कीच डॉक्टरांना दाखवून घेईन. तर चला, आता आम्ही निघालो आहोत घरी.
हाय, हॅलो एव्हरीवन. आज शनिवार आहे. मी 3 दिवस तिकडं होतो कामानिमित्त.
सासरी होतो म्हणा.
सासरी म्हणजे तिकडे एक काम आहे त्या
कामाच्या संदर्भात.
आपल्या संदर्भातलंच एक काम आहे. त्या कामाच्या संदर्भामध्ये मी गेलेलो होतो.
अच्छा, आपल्या हाताने दूध आणि हे दूध घ्यायचं आहे. दूध आम्ही अजून दूधवाला लावलेला नाहीये. मी म्हटलं लावायचंच नाही. घरात दूध असलं की मला चहा पिण्याची इच्छा होते. बरे नुसती चहानेच नाही तर मला मग बिस्किट, ब्रेड काहीतरी खायची इच्छा होते. परंतु आता म्हटलं घेऊन जाऊ, आलोय बाहेर, तर बाहेर पाऊस पडत असला की गरम गरम चहा प्यायची इच्छा होते, हो की नाही? तरी कोथिंबीर संपली होती, तर कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला. तर हे बघा, कोथिंबीरची एवढीशी जुडी, एवढीशी जुडी कोथिंबीरची 10 रुपयाला. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या खराब होतात म्हणून महागच असतात. तर 2-3 जुड्या घेतल्या मी 10-10 वाल्या.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. मी आता ग्रेप्स खात आहे, <laughs> अंडे खातोय मी, म्हणून मी सांगितलं नाही मी काय खातोय. आणि ब्लॅक कॉफी. मी आज जिम गेलो होतो खूप टाइम नंतर आणि आमच्या सोसायटीची जिम खरंच खूप छोटी आहे, बट मॅनेजेबल आहे.
छान झालं का मग तुझं वर्कआउट? किती, 1.5 तास केलं ना तू वर्कआउट?
2 तास ऑलमोस्ट.
2 तास. 2 तास वर्कआउट नंतर प्रतीक इथं बॉइल्ड एग, त्यातलं येलो याल काढून टाकलंय आणि ब्लॅक कॉफी घेतोय. मी घेणार आहे चहा आणि चहा बरोबर मी काय घेणार आहे, काल आम्ही गेलो ना तेव्हा हा व्हॅनिला केक घेऊन आलेलो आहे. हा केक मी खाणार आहे चहा बरोबर. त्याचबरोबर ब्राऊन ब्रेड देखील आहे. मला केव्हाची खूप क्रेविंग होते गोड खायची, त्याच्यामुळे मी हे दोन्ही चहाबरोबर एन्जॉय करणार आहे.
इथे दूध तापवलं गेलं. बाय the way, हे दूध क्वालिटी खूप छान आहे आणि आम्ही डेअरीमधनं आणतो, परंतु 94 रुपीज लिटरचं हे दूध आहे. इथे मी माझ्यासाठी चहा ठेवला आहे. इथे माझा चहा रेडी झालेला आहे आणि मी तो फुल पात्रामध्ये घेतलेला आहे आणि केकचे 2 पीस देखील घेतलेले आहे. या तो
बिलकुल नाही खाल्लं पाहिजे तू. जेवढ्या लेडीज तुम्ही ऐकताय 40+ ज्या आहात तुम्ही, चहा प्यायचं सोडा, बिस्किट खायचं सोडा, मैदा खायचं सोडा.
अरे मला तूच घ्यायला लावला हा केक. मी ठरवलं होतं काही आणि नाही नाही, माझ्या घरात वस्तू येऊन मी खाणार नाही असं कधी शक्य आहे का?
हे माझ्यासाठी. चहा पार्लेजी खाते, चहा केक खाते, काय चाललंय?
मला गोड खायचं क्रेविंग होतं सकाळी सकाळी, माहीत नाही का.
गाईज, हेल्दी खाण्यानंतर थोडंसं अनहेल्दी बघितल्यावर मी अनहेल्दी खातोय. लाईफ में बॅलन्स मागताय.
म्हणजे हा मला रागवत होता हे खाण्यावरून.
अरे यार, हे काल घेतले म्हणून मी खातोय आणि माझं वर्कआउट बॅलन्स.
मग अरे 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 अरे, म्हणून मी घेतानाच नाही सांगत होते. मला माहीत होतं मला स्वतःलाच नाही कंट्रोल होत. तर याला देखील मी केकचे 2 पीस आणि चहा बनवून दिलेला आहे.
खूप वाईट वाटतंय मला. ब्लॅक कॉफी आणते, त्याच्यानंतर लगेच चहा आणि व्हॅनिला केक.
म्हणून प्रतीक, मी खरं सांगते, सिरियसली मी हा विचार केला आहे की आपण अनहेल्दी घरात आणायचंच नाही. आणलं तू लहान मुलासारखा मागे लागला होता, मावा केक घे, मावा केक घे, आणि आता म्हणतो का मागे लागला, का आणलं हे.
काल का बरं घेतलं हे?
प्रशांतजी, हे बघा, नाशिक रोडला ते पुलाखाली खूप छान भाज्या मिळतात ना, तिथून ते छान असे हे वांगे घेऊन आलेले. हे बघा, हिरवेगार मस्त काटाळे वांगे घेऊन आले. त्यानंतर इथे गावठी गवारच्या शेंगा घेऊन आले आणि त्याचबरोबर इथे शेपूची भाजी घेऊन आले. शेपूची भाजी बघून मला करीनाची आठवण आली. करीनाला शेपूची भाजी खूप आवडते. तर आता मी वांग्याची पातळ भाजी आणि पोळ्या भात असा स्वयंपाक करून घेते. आम्ही तर खाल्लं, बिचाऱ्या प्रशांतजींनी काही नाही खाल्लं. ॲक्च्युली त्यांनी सिन्नरला जाण्याआधी त्यांच्यासाठी मुरमुऱ्याचा चिवडा बनवला होता, ते घेऊन जायचाच विसरले. तर मग सकाळी त्यांनी पहिले हिची चालली आहे पूजा बिजा, त्यांनी काय मला डिस्टर्ब नाही केलं, त्यांनी तो मुरमुऱ्याचा चिवडा खाल्ला. तर आता मी पटकन स्वयंपाक करते, म्हणजे ते आले की मला त्यांना जेवायला देता येईल. वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी खरपूस असे शेंगदाणे भाजलेले आहेत. तर मी शेंगदाण्याचं कूट एकदा करून घेणार आहे, कारण की ते मला लागणार आहे वांग्याची भाजी बनवायला. जेवढं मला कूट पाहिजे तेवढाच मी काढून घेतला प्लेटमध्ये आणि लसूण छान असा ठेसून घेतला खलबत्त्यामध्ये, म्हणजे त्याचा छान फ्लेवर उतरतो वांग्याच्या भाजीमध्ये. त्यानंतर हाफ टीस्पून मी इथं जिरं घातलं, हाफ टीस्पून मी हळद घातली आणि 2 टीस्पून आणि अजून अर्धा टीस्पून मी लाल मिरची पावडर टाकली. 1 टीस्पून मी काळा मसाला टाकला, चवीनुसार मी टाकलं मीठ आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर इथे घातली आणि याच्यामध्ये पहिले तर ह्या कोरड्या जिन्नस ज्या आहे, वस्तू आहे, त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्याची भाजी देखील अनेक वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. काळा मसाल्याची पण केली जाते, भरलेलीच पण काळा मसाल्याची, म्हणजे लसूण आणि आलं, कोथिंबीर, खोबरं आणि कांदे भाजून जो मसाला बनवताना त्याची पण केली जाते. पण मी इथे शेंगदाण्याची करते भरलेली भाजी. तर वांगी बघा मी अशी भरलेली करायची म्हणून अशी 4 याच्यात चिरून ठेवली आहे आणि प्रत्येक वांग्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं, जेणेकरून वांगं खाताना आपल्याला आळणी नाही लागलं पाहिजे. तर प्रत्येक वांग्यामध्ये मी खाली थोडंसं मीठ टाकल्यानंतर हा जो कालवून ठेवलेला मसाला आहे तो असा भरून दिला व्यवस्थित त्याच्यामध्ये. भरलेल्या वांग्याची भाजी खायला खूप चविष्ट लागते. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भातावर तुम्ही खाऊ शकता. उरलेला मसाला मी पाण्यामध्ये कालवून मग तो टाकणार आहे भाजीमध्ये. छोट्या कुकरलाच मी वांग्याची भाजी लावते जेणेकरून पटकन होईल. कढीपत्त्याची 8-10 पानं मी टाकली, ती छान तडतडली तेलामध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये मी परत थोडंसं अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरं टाकलं, ते पण छान असं फ्राय होऊ दिलं आणि परत मी याच्यातही थोडीशी हळद घालते. हळद ही आपल्या शरीरासाठी चांगलीच असते. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहे, तुम्हाला तर माहीतच असेल. हळद टाकल्यानंतर ही भरलेली वांगी टाकली आणि छान अशी ती व्यवस्थित त्या तेलामध्ये परतवून घेतली आणि त्यानंतर जो उरलेला शेंगदाण्याचा मसाला आहे तो मी प्लेटमध्ये पाणी टाकून थोडंसं असा कालवून घेतला आणि आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं, कारण कुकरमध्ये भाजी शिजताना पाणी आटत वगैरे काही नाही, विशेष नाही आटत, म्हणून खूप जास्त नाही टाकायचं. आपल्याला जेवढं भाजीचं प्रमाण ठेवायचं आहे तेवढंच पाणी मी इथे टाकलेलं आहे आणि मी आता याच्या 2-3 शिट्ट्या करून घेणार आहे. 2-3 शिट्ट्यांमध्ये वांगे छान शिजतात, खूप जास्तही नाही शिजत. आणि एकीकडे मी भाजीचा कुकर लावून दिला आणि आता दुसरीकडे मी पोळ्या करून घेणार आहे. कुकरमध्ये आधी मी पातळ भाजी करून घेतली आणि नंतर तीच भाजी मी कढाईमध्ये काढून नंतर त्याच कुकरमध्ये मी भात लावणार आहे, कारण की वांग्याची भाजी प्रतीक इथून मागे फक्त भातावरच खात होता, परंतु आजची भाजी एवढी छान झाली होती की त्यांनी पोळ्यांबरोबर देखील ही भाजी खाल्ली. आणि स्वयंपाक करत असताना लागलीच मी ओटा जिथल्या तिथे वस्तू ठेवत असते आणि आपल्या हाताखाली जो किचन टॉवल असतो त्याच्याने मी लागलीच मसाल्याचा डब्बा असेल, तेलाची बॉटल असेल, खलबत्ता असेल, लागलीच मी ते क्लीन करून ठेवते. म्हणजे आपलं किचन जे आहे ते जास्त खराब होत नाही आणि वेगळा असा किचन क्लीन करण्यासाठी आपल्याला वेळ काढावा लागत नाही. तर हे बघा, एकीकडे मी भाजीचा कुकर ठेवला आणि आता एकीकडे मी इथे पोळ्या करून घेणार आहे. तर 6 ते 7 पोळ्या मी फक्त करणार आहे. 2-2 पोळ्या तसं आम्ही खातो, पण एखादी एक्स्ट्रा केलेली असू द्यावी. पीठ कधी कधी कमी जास्त होऊन जातं, पण म्हणतात ना फ्रीजमध्ये पीठ ठेवू नये, अशा वेळेस मी पोळ्या एक्स्ट्रा करून घेते. आणि आता इथे कुकर थंड झालेला आहे, आपण भाजी बघू कशी झाली.
वांग्याच्या भाजीला किती छान कलर आला तुम्ही बघू शकता. तर आता मी कुकरमधून ही भाजी काढून घेणार आहे वांग्याची, कारण मला कुकरमध्ये भात लावायचा आहे. तर खूप छान असा तरंग आलेली आहे भाताला, भाजीला खूप छान कलर आलेला आहे. जेवायचं प्रतीक? 1:30 वाजलाय. जेव्हा भूक लागेल तेव्हा सांग मग मला. आणि आता मी जस्ट बाहेर कपडे वाळत घालण्यासाठी स्लायडिंग ओपन केलं. हे मी आता वाळलेले कपडे काढले बाय the way, आणि आजची कपडे धुतलेले वाळत टाकले. तर इतका छान मोसम आहे बाहेर बघा, खूप छान. आणि लांब लांबपर्यंत जर बघितलं ना तिकडे पाऊस पडतोय आणि खूप छान वाटतं. पावसाळा असं बघायला खूप छान वाटतो, <laughs> परंतु जेव्हा आपल्याला बाहेर गटारी गुटारींच्या कडेकडेने जावं लागतं मग तेव्हा आपल्याला कसं तरी वाटतं, नको नको वाटतं. पण नको नको वाटतं असं म्हणून चालणार नाही, पाऊस खूप गरजेचा आहे. जसं की you all know, मी सुद्धा एक शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकऱ्याची सून आहे, कारण सासरी माहेरी दोन्हीकडे शेती आहेच, शेती केलीच जाते. परंतु पाऊससुद्धा योग्य वेळेस पडणं गरजेचं असतं आणि त्याचं तर कोणी मालक नाही. त्या पावसाला जेव्हा वाटेल तेव्हा मेघराज गरजतात, कधी चुकीच्या वेळेलाही पडतो, तेव्हा शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं, तेव्हा खूप वाईट वाटतं. पण छान असा थंडगार मोसम आहे बाहेर, मस्त. 1:30 वाजले, आमचे जेवणं वगैरे काय झाले नाही. प्रशांतजी काय आले नाही अजून, ते कामानिमित्त बाहेर गेले. मी कॉल केला होता त्यांना, पण त्यांनी काय रिसीव्ह नाही केला, मे बी बिझी असतील ते. तर ते आले की मग आम्ही लंच करणार आहोत. पावसाळ्यामध्ये अजून एक म्हणजे की कपडे वाळत नाही. तर मी आत्ताशी माझे हे कपडे केव्हाचे वॉश करून झाले मशीनमध्ये, पण ते वाळलेले नसल्यामुळे मग मी थांबली इतका वेळ. आता जेव्हा स्वयंपाक वगैरे करून झाला तेव्हा कालचे कपडे काढले आणि आजचे वाळत टाकले. तर चला आता शेपूची भाजी जी आणली प्रशांतजींनी ती निवडून घेते मी.
आणि वांग्याची भाजी आम्हाला तर इतकी आवडते की आम्हाला त्याला जोडी लोणचं वगैरे पापड असं काहीच लागत नाही. आमच्या तिघांसाठी मी ही जेवणाची ताटं तयार केलेली आहे.
जेवणं वगैरे करून झाल्यानंतर मी गवारच्या शेंगा निवडल्या, प्लस मेथीची भाजी निवडून ठेवली. मला फ्रीजमध्ये कुठल्याही भाज्या ठेवताना निवडूनच ठेवायला आवडतात. निवडलेल्या असल्या की कसं पटकन घेऊन स्वयंपाक करता येतो. तर आता ह्या भाज्या निवडल्या बसल्या बसल्या, आता जेवणाची जी भांडी आहे ती घासून घेते, कारण मिरचीचे आणि गवारच्या हात, गवार निवडल्या गावठी गवार की हातांना थोडीशी खाज येते बघा. म्हणून मी म्हटलं भांडी घासण्याआधी ह्या निवडून घेऊ आणि मग भांडी घासू. आता भांडी घासते मी जेवणाची. आणि जसं की मी काल जिममध्ये गेली होती, मला आज नाही इच्छा झाली जिमला जाण्याची, पण लास्ट 1 तास झाला मी स्विमिंग पूलच्या आजूबाजू सोसायटीमध्येच वॉक करते. वॉक केल्याने वेट लॉसला खूप फरक पडतो असं नाही, पण काही न करण्यापेक्षा थोडं तरी केलं पाहिजे. म्हणता ना, समथिंग बेटर दॅन नथिंग. काहीच न करण्यापेक्षा तेवढं 1 तास चालली हे सुद्धा पुष्कळ झालं. तर 1 तासापासून मी वॉक करते. प्रशांतजींना वरून मी दिसते, ते मला म्हणताय वर ये वर ये. म्हटलं हो आली, मला 1 तास कंप्लीट करायचा होता म्हणून मी त्यांना म्हटलं 2 मिनटं. तर चला जवळजवळ मी एक तास वॉक केला आहे आणि वॉक करता करता बहिणींशी फोनवर बोलले. ॲक्च्युली मी पॉडकास्ट ऐकत होते आत्ता पण, पण मग तेवढ्यात माझ्यापेक्षा लहान दोन बहिणींचा फोन आला, तर मग त्यांच्याशी बोलण्या बोलण्यामध्ये मला एक तास कधी होऊन गेला कळला पण नाही. तर चला आता वरती जाते. संध्याकाळची पूजा, दिवा बत्ती, आरती आणि मग स्वयंपाक, आपलं रुटीन नाही का. प्रशांतजी मला वरून बोलवत होते, मी आली नाही. त्यांची हाईट बघा, त्यांनी लिटरली दार फक्त ओढून घेतलं आणि चालले गेले. ठीक आहे, <laughs> सोसायटीमध्ये कॅमेराज लावले किंवा, परंतु ऑलरेडी मी की घेऊन गेले होते कारण प्रतीकला बाहेर जायचं होतं. तर त्यांना एवढं तर लक्षात यायला पाहिजे होतं की की नाही म्हणजे यांच्याकडे की आहे, पण त्यांना वाटलं ही आली आपण ओढून घ्यायचं दार, म्हणून ते लिटरली दरवाजा असा जस्ट त्यांनी ओढून घेतला आणि बाहेर चालले गेले. दुसरी गोष्ट, एक ताईंचा कमेंट आहे की मामलेदार मिसळ खूप तिखट असती बुवा, परंतु मला ना, मी इवन तिथे पण आम्ही ऑर्डर देताना ते विचारतात, तर आम्ही तिखट ऑर्डर दिली होती, परंतु मला तिखटच लागत नाही. किती किती पण मिरची टाकून पाहिली तरी पण मला तिखट लागत नाही. एक दोन मैत्रिणींचे असे कमेंट आहे की त्यांना देखील मामलेदार मिसळ आवडत नाही. तर ठीक होती ह्या वेळेची, मी ते सांगायलाच विसरले. खूपच भारी होती असंही नाही, पण ठीकठाक होती. आणि दुसरी गोष्ट, एका मैत्रिणीने विचारलं की तुम्ही मासे नाही खात का? तर आम्ही मासे खातो, पण आमच्याकडे आणले नाही जात, म्हणजे खूप रेअरली, वर्षातनं मी म्हणेल एकदा किंवा दोनदा आणले जात असतील. तर परंतु मासे आम्ही खातो, म्हणजे मला तर वैयक्तिक आवडतात, बाकी विशेष कोणाला विशेष आवड नाही. तर असं काही. आणि चला आता मी पहिले तर सकाळी थोडंसं मी टचअप केला होता ड्रेसवर, बाहेरही जायचं होतं मंदिरात, तर आता पहिले हातपाय धुते, फ्रेश होते, संध्याकाळच्या आरत्या वगैरे करून घेते आणि मग नंतर जेवणाचं बघते. दर शनिवारी आणि मंगळवारी हनुमान चालीसा वाचायला सुरुवात मला ॲक्च्युली खूप कधीची करायची आहे. मी ठरवते की शनिवारपासून आपण हनुमान चालीसा रेग्युलरच वाचली पाहिजे. खरं तर खूप छान आहे, त्याचे खूप छान प्रभाव पडतात. तर आणि असं म्हणता की जर आपले काय आपल्याला म्हणजे असं मी ऐकून आहे यूट्यूबवर जेव्हा पण मी हनुमान चालीसा ऐकते, बऱ्याचदा पूजा करताना मी लावून देते, तर त्यातच ह्या लाईन आहे की जो 7 वेळेस हनुमान चालीसाचं पाठ करेल त्याच्या जीवनातील सगळ्या संकटांचा आणि दुःखांचा नाश होईल. तर कुठल्या ना कुठल्या प्रकारचं टेन्शन वगैरे असतंच आपल्या डोक्याला. तर मी खूप कधीची ठरवते की एक शनिवारपासून आपण सुरुवात करू वाचायला, पण माझ्या लक्षातच राहत नाही. इव्हन आत्ताही जेव्हा आरतीला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात नव्हतं, परंतु जशाच मी आरत्या करायला लागली मग मला आठवलं की अरे, आपल्याला हनुमान चालीसा वाचायची आहे. तर आता मी 7 वेळेस हनुमान चालिसेचं वाचन करणार आहे. आणि मग सकाळी जी भरलेल्या वांग्यांची भाजी केली होती आणि पोळ्या, प्रशांतजींना वांग्याची भाजी खूप आवडते, इव्हन मलाही खूप आवडते. तर वांग्याची भाजी आणि पोळ्या आहे. तर मी फक्त प्रतीकला पनीर असं थोडंसं फ्राय करून देईल आणि हिरव्या मुगाचे घावण बनवणार आहे. तर स्वयंपाकाचं खूप असं काही टेन्शन नाही. आता 7च वाजले, तर म्हटलं आपण 7 वेळेस वाचन करून घेऊ आणि मग केले जातील घावण आणि ते, नाही का?
म्हणजे मला भेटला आधी, मला बोलला की तुम्ही घरी जायच्या वेळेस मला फोन करा, मी नाक्यावर येऊन तुम्हाला शिरखुर्मा देतो. त्यांनी मग तोच बाहेर जाताना मला फोन केला की आप कब निकल रहे हो? म्हटलं अभी निकल रहा हूँ. मग तो म्हणला ठीक आहे, मैं नाके पे रुकता हूँ. तो थांबला, तो घेऊन आला होता माझ्यासाठी घरून.
एकच मिनटं.
का नाही चालत मला?
आणि हे बघा, आज आहे बकरी ईद.
मूवी.
तर एक आहेत प्रतीकचे फ्रेंड म्हणूयात.
माझ्यासाठी काम करायचं.
हां, त्यांचं पेटनेम वकील आहे. बघा, मध्ये प्रतीक वकील वकील म्हणत होता, तर काही मैत्रिणी बोलल्या पण होत्या, प्रतीक पण वकील सारखाच बोलतो. तर ते जे आहे त्यांनी प्रतीकला शिरखुर्मा दिलेला आहे. आज आहे ईद, तर ईदच्या दिवशी आमच्या घरी आलेला आहे शिरखुर्मा. आता आम्ही टेस्ट करतो, मी आणि प्रशांतजी.
बघायची का सॉंग्स?
शिरखुर्मा खूपच टेस्टी होता. Thank you वकील भैया. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हे आहे प्रतीकचं हेल्दी डिनर, जे की त्याला आवडलं.